CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अखेर काम बंदला यश, गुन्हा दाखल. कवठे महांकाळ नगरपंचायतचे शासकीय कर्मचारी रामकृष्ण बल्लारी व लिपक कलावती बल्लारी आणि टेंडर कर्मचारी यांच्यावर 17 व 22 ऑगस्ट रोजी झालेल्या प्राणघातक हल्ल्या प्रकरणामध्ये आरोपींना अटक झाली नव्हती. कामगारांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या प्रसंगी कामगारांनी काम बंदची हाक दिली होती. जोपर्यंत त्या टोळक्यांचा कायमचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन चालूच राहील, अशी भूमिका कर्मचारी संघटना अध्यक्ष जालिंदर माने व हरीश वाघमारे यांनी सर्व कर्मचारी वर्गांनी घेतली आहे. त्या शहरातील विविध पक्ष, संघटना, व्यापारी असोसिएशन व ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला आहे. याचे निवेदन नगर पंचायत, तहसील office, police station, collector office यांना देण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी हरीश वाघमारे.